झालं.
नमस्कार, मी प्रवीण महादेव पितळे, राहणार पटोळा, तालुका अंबाजोगाई, जिल्हा Beed येथील रहिवासी आहे. मी 1 मे 2025 रोजी जिल्हाधिकारी कार्यालय Beed येथे आत्मदहन करणार आहे. आत्मदहन करण्याचं कारण असं आहे की मी 2022पासून पट्टेवडगाव तळेगाव अतिक्रमित रस्ता काढून द्यासाठी तहसील कार्यालय, उपजिल्हाधिकारी कार्यालय इथे वारंवार अर्ज करूनही माझ्या अर्जाची कोणीही दखल घेत नाही. माननीय तहसीलदार साहेब 20 जून 2023 रोजी आले, पंचनामात सांगितलं 1 किलोमीटर वाट आहे. हेरिंगला बोलवले. हेरिंगला बोलवल्यानंतर कुठं घोडे नसले मला माहीत नाही. सांगितलं अंशतः मंजूर आहे. अंशतः मंजूर म्हणजे काय? आमच्या कोपराला गुळ लावून तुम्ही मोठ्या शेतकऱ्याच्या साईडनं बोलतात का? आम्ही त्यांच्या विरोधात जे उपजिल्हाधिकारी इथे दाखल केली फाईल, तिथे एक एक वर्षभर आम्हाला खेळवलं आणि सांगितलं की हे आमच्या हातातलं नाही, तुम्ही वरिष्ठ तक्रार करा. वरिष्ठ म्हणजे कुठं जायचं आम्ही सर्वसामान्य शेतकऱ्यांना कुठं जायचं? हे प्रशासन, महसूल प्रशासन कुठल्याही शेतकऱ्याच्या कामाचं नाही, हे फक्त मोठ्या शेतकऱ्याच्याच कामाचं आहे. त्यासाठी मी 1 मे 2025 रोजी महाराष्ट्र दिन दिवशी पालकमंत्र्यांसमोर आत्मदहन करणार आहे. माझ्या जीवाला जर काही झालं, सर्वस्वी जबाबदार तहसीलदार, उप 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 अधिकारी आणि जिल्हा अधिकारी आणि स्वतः पालकमंत्री असतील.